पोर्शेतील आरोपींचा वकील, गजा मारणेचा वकील विपुल दुशिंग. आधीचे मॅटर तेवढेच डेंजर आहे. तुम्हाला आठवत आहे पोर्शे केस? त्या तरुणांना गाडीने चिरडणाऱ्या त्या बड्या बापाच्या मुलाची वकिली करणारा वकील कोण? विपुल दुशिंग. गजा मारणेच्या बाजूने वकिली करणारा वकील कोण? विपुल दुशिंग. हो, हे तेच विपुल दुशिंग आहे. वकील विपुल दुशिंगच्या कानाखाली मारली पाहिजे असा संताप लोकांमध्ये दिसला. लगेचच वकिलाच्या बाजूने ॲडव्होकेट भूषण राऊत उभे राहिले आणि ते म्हणतात काय तर वकिलाला कानाखाली मारण्याची भाषा करणं हे चुकीचं आहे, हे गांधीवादी लोकशाहीला शोभणारे नाही. किती मोठा जोक आहे ना. इथे वकील विपुल दुशिंग कोर्टात सांगतात वैष्णवीच्या 4 कानाखाली मारल्या म्हणजे अत्याचार होत नाही, प्लॅस्टिकच्या पाईपने मारले म्हणजे ते हत्यार होत नाही, it's normal right. म्हणजे या वकील विपुल दुशिंग यांच्या भाषेत. मग वकिलाला लोकांनी 4 चापटी मारल्या तर it's also normal right mister advocate Bhushan Raut. नाही म्हणजे जेव्हा दुसऱ्यावर आलं तेव्हा हे चालूच असतं आणि जेव्हा स्वतःवर आलं तेव्हा बात अलग. वकील विपुल दुशिंग या माणसाला कायदा काय आहे आणि कायदा कसा शिकवायचा हे माहिती आहे का? म्हणजे याच वकिलाने कोर्टाबाहेर एका वकिलाची कॉलर पकडली होती. कायद्यानं मी चालतो सांगतो आणि कायदाच हातात घेतात, म्हणजे असं मी नाही 99% लोक म्हणतायत. कायद्याच्या कलम 3 मध्ये घरगुती हिंसाचाराची व्याख्या व्यापक पद्धतीने केली आहे, ज्यामध्ये हे समाविष्ट आहे की शारीरिक, मानसिक, शाब्दिक, भावनिक, लैंगिक आणि आर्थिक अत्याचार, हुंड्यासाठी छळ, पीडितेला किंवा तिच्याशी संबंधित इतर कोणत्याही व्यक्तीला अत्याचार करण्याची धमकी देण्याचे कृत्य, तर घरगुती हिंसाचाराचे समर्थन जर हे वकील विपुल दुशिंग करत असतील तर अशा वकिलाची सनद रद्द झाली पाहिजे असं अंजली दमानिया यांनी वकिलाला सांगितलंय आणि तेही कायदा सांगून शिकवलंय. चला वकील विपुल दुशिंग यांचा फ्लॅशबॅक समजून घेऊया. हगवणे कुटुंबाच्या वकील ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांच्या कोर्टातील युक्तिवादाने संतापाची लाट उसळली. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी दुशिंग यांची वकिलीची सनद रद्द करण्याची मागणी पुणे बार काउन्सिलकडे करणार असल्याचं म्हटलेलं आहे. मात्र या वकील विपुल दुशिंग यांच्यावरच सरकारी वकिलाला कॉलर पकडून मारहाण केल्याचा गुन्हा नोंद असल्याची माहिती देखील समोर आली आहे. पुण्यातील वडगाव मावळ न्यायालयात वकील दुशिंग हे 2022 मध्ये एका आरोपीचे वकील म्हणून काम पाहत होते. न्यायाधीशांसमोर सुनावणीची पुढची तारीख कोणती ठेवायची यावरून त्यांचे सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांच्यासोबतच वाद झाला.
आणि त्यामुळे चिडून न्यायालयातून बाहेर पडल्यावर वकील दुशिंग यांनी सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांची कॉलर पकडून त्यांना मारहाण केली. अग्रवाल यांच्या तक्रारीनंतर वकील दुशिंग आणि त्यांच्यासोबत असलेल्या अन्य 2 वकिलांवरती वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. हे का सांगते? कारण वकील आपल्याला कायदा शिकवत आहेत. न्यायालयाने त्यावेळी अटकपूर्व जामीन दिल्यानं दुशिंग यांची अटक त्यावेळी टळली. दरम्यान दुशिंग यांच्या लिंक्डइन बायोमध्ये काय म्हटलंय माहितीये? कायदेशीर सेवा उद्योगात काम करण्याचा अनुभवी वकील, कायदेशीर सल्ला, कायदेशीर सहाय्य, फौजदारी कायदा, लवाद आणि कायदेशीर संशोधनात कुशल, ILS law कॉलेजमधून पदवीधर झालेले एक मजबूत कायदेशीर व्यावसायिक असं त्यांच्या बायोमध्ये लिहिलंय. वकील विपुल दुशिंग हे पुण्यातील ILS law college बॅचचे आहेत आणि गेल्या 17 वर्षांपासून ते प्रॅक्टिस करतात. केवळ हगवणे केसच नाही तर तो एक प्रभावशाली वकील आहेत ज्याने पोर्शे केसमध्ये लोकांचे प्रतिनिधित्व देखील केलंय. म्हणजे दुशिंग न्यायालयामध्ये डॉक्टर अजय तावरे यांचं प्रतिनिधित्व करतायत. गेल्या वर्षी पुण्यातील कल्याणी नगरमध्ये पोर्शे कारने मोटरसायकलला धडक दिल्याच्या आणि 2 जणांचा मृत्यू झाल्याच्या आरोपाखाली अटक झाल्यानंतर तावरे सध्या येरवडा मध्यवर्ती कारागृहामध्ये आहेत. पुण्यातील एका आघाडीचे खाजगी रुग्णालय असलेल्या रुबी हॉल क्लिनिकमधील 2022च्या किडनी प्रत्यारोपणाच्या रॅकेट प्रकरणी शहर गुन्हे शाखेने आता त्यांना ताब्यात घेतलंय. विपुल दुशिंग यांनी यापूर्वी कुख्यात गुंड गजा मारणे याचंही प्रतिनिधित्व केलंय. म्हणजे आता 2 दिवसांपूर्वी म्हणजे 28 मे रोजी पुण्यातील कोर्टात महाराष्ट्रभर चर्चेत असलेले वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाची सुनावणी पार पडली. या प्रकरणात हगवणे यांच्या वकिलांनी न्यायालयात अनेक खळबळजनक असे दावे केलेत. वैष्णवीची प्रवृत्ती सुसाईड करण्यासारखीच होती असे म्हणत ज्या माणसासोबत ती चॅट करत होती त्याने नकार दिला असेल, म्हणून ती नैराश्यात गेली असेल, म्हणून तिने आत्महत्या केली असेल असा दावा या वकिलाने केला. 2 दिवसांनी त्या तरुणाचा साखरपुडा झाला. वैष्णवी यांनी एका तरुणाशी केलेलं चॅटिंग पती शशांक यांना मिळाले होते. यावरून दोघांमध्ये वाद देखील झाले. ही बाब हगवणे यांनी वैष्णवी यांच्या कुटुंबियांच्या लक्षात आणून दिली होती. त्यानंतर कसपटे कुटुंबियांनी वैष्णवी यांचा मोबाईल काढून घेतला होता असा युक्तिवाद वकिलाने न्यायालयामध्ये केला. वैष्णवी यांनी आत्महत्या केल्यानंतर 2 दिवसांनी त्या तरुणाचा साखरपुडा झाला. या प्रकरणात पोलीस एकाच दिशेने तपास करतायत असं या वकिलांचं म्हणणं आहे. यापूर्वी सुद्धा तिने उंदीर मारण्याचे औषध घेतले होते, एकदा धावत्या गाडीतून उडी मारण्याचा प्रयत्न केला होता आणि आता तिसऱ्यांदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न वैष्णवीने केला आणि त्यामध्ये तिचा जीव गेला असा सगळा युक्तिवाद वकील विपुल दुशिंग यांनी केला. वादग्रस्त ठरलेले वकील विपुल दुशिंग यांचा फ्लॅशबॅकही तसाच काहीसा आहे. ज्या ज्या केसमध्ये वकील मिळतच नाहीत किंवा मिळत नाही ज्या ज्या केसेसमध्ये बडे लोक तावडीत सापडलेत, बड्या लोकांवरती खटला चालणार आहे, तिथे वकील कोण? विपुल दुशिंग. मग ते सैफ अली खानचं मॅटर असो, गजा मारणेचं मॅटर असो किंवा पोर्शे प्रकरणातील त्या बड्या बापाच्या पोराचं मॅटर असो, वकील कोण? विपुल दुशिंग. आता या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतंय, खरोखर विपुल दुशिंग यांची सनद रद्द केली पाहिजे का? का ते चालतात ते कायद्यानं चालतायत? व्यक्त व्हा. आणि जर कायद्याने चालतात तर मग कोर्टाबाहेर सरकारी वकिलांची कॉलर पकडून मारहाण करणं हा कोणता कायदा? त्यांच्या समर्थनार्थ उतरलेले वकील म्हणतायत की वकिलाला चापट मारण्याची भाषा करणं, कानाखाली मारण्याची भाषा करणं हे गांधीवादी लोकशाहीला धरून नाही. आणि मग वैष्णवीला 4 चापटी मारणं हे गांधीवादी लोकशाहीला धरून होतं का? अनेक प्रश्न या प्रकरणामुळे समोर आलेत. असो, बड्या बड्या केसेस, बड्या बड्या केसेसचे बडे बडे वकील, बड्या बड्या वकिलांची बडी बडी अमाऊंट. विपुल दुशिंग हा विषयाबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.